चिकन थाळी 350.
350 रुपयाला.
मटन थाळी घेतली 450ला. 700ला दोन आहे. बोंबील घेतल्या 300 रुपये प्लेट आहे.
200ला 2. साईज
साईज खेकड्याची 600ला एक आहे छोट.
100. छान आहे 90 रुपयाला. याला ब्लाऊज नसतो ना फक्त?
हा तिथं हा पदर असणार आहे आणि हा ब्लाऊज पीस असणार आहे.
अच्छा, 70 रुपयाला आहे. हे पण रिमूव्हर आहे.
बेस्ट कोट आहे.
अच्छा, एकावर एक फ्री, म्हणजे 270ला 2.
यूज करायचं त्याला.
आणि वरचं ओपन होतं डबल बेडचे ते.
डबल बेडची आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय दिवा महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे दिवा ईस्टला. तुम्ही उतरलात ना तर फक्त 2 मिनिटं चालतच आहे ना, चंद्रकांत टावर आहे त्याच्या बाजूलाच मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 29 डिसेंबर 2024. वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. आणि इकडे एंट्री फी आहे ना फक्त 20 रुपये. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा गेट आहे दिवा महोत्सव आणि बाजूलाच बघू शकतो आपण चंद्रकांत टावर आहे. चला आता आपण आज जाऊया. हे बघा मित्रांनो, आपण आता एंट्री केलेली आहे आणि बघू शकतो आपण एंट्रीला किती मस्त असं सजवलेलं आहे. हे बघा, हे एंट्रन्स आहे गेट आणि तुम्ही स्वच्छता पण बघू शकताय. बघा खूपच स्वच्छता आहे, खूप सुंदर असे ना अरेंजमेंट केलेली आहे. आणि या साईडला आपण बघू शकतोय, बघा या साईडला असं स्टेज आहे. हे बघा इकडे स्टेज आहे आणि इकडे बघा गणपती बाप्पांची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि इकडून जी स्टॉलला सुरुवात होते ना तर ते बघा तिथपर्यंत असे स्टॉल आहेत ते बघा. आणि त्या साईडला बघू शकतो बालनगरी आहे. ते बघा पूर्ण राऊंड मध्ये स्टॉल आहे महिलांकरिता लकी ड्रॉ पैठणी. चला आता आपण स्टॉलला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा पहिला स्टॉल आहे इकडे आणि इकडे स्टॉलला सुरुवात होते ना तर साड्यांपासून सुरुवात होते. कितीपासून साड्या आहेत?
90 रुपये स्टार्टिंग आहे दादा आपल्याकडे शगुन टेक्स्टाईलमध्ये.
अच्छा, 90 रुपये स्टार्टिंग आहे.
हा 90 रुपये स्टार्टिंग.
90 वाली कोणती आहे?
90 वाले हे दादा दररोज वापरण्यासाठी.
अच्छा, हे रोजच्या वापरण्याच्या.
हा रोज नाही वापरण्यासाठी, देण्या घेण्यासाठी आज साड्या चालणाऱ्या साड्या आहेत आपल्याकडे.
छान आहे 90 रुपयाला. याला ब्लाऊज नसतो ना फक्त?
ब्लाऊज नसणार दादा.
आणि हे कितीला आहे?
ती 500 रुपयाला बसणार दादा आपल्याला.
अच्छा, ही 500 रुपयाला.
हा
हे कलर ऑप्शन आहेत ना?
हा कलर आपण कलर ऑप्शन खूप आहेत आता. त्या जास्त ट्रेंडिंग चालणार आहेत ना पूर्ण प्लेनमध्ये, फक्त झिरो डायमंड वर्क असणार आहे याच्यामध्ये.
अच्छा,
त्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर भेटतील. हा बघा काठपदरमध्ये, हा थोडी काठपदरमध्ये सेल्फमध्ये 300 रुपये पडणार आहे बघा ही साडी.
ही कोणती काठपदर? ही 300ला.
300 रुपयाला, जास्त नाही दादा, 300 रुपये. पूर्ण ऑल ओव्हर तिचे डिझाईन असे असणार आहे आणि प्लेनमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे आणि हा भरलेला पदर असणार आहे असा सेल्फमध्ये.
अच्छा, हा पदर आहे काय?
हा पदर असणार आहे, सेल्फमध्ये साडी असणार आहे पूर्ण.
सुंदर आहे हा साडी, फक्त 300 रुपयाला.
ते झाल्यानंतर आता ब्लॅकमध्ये दादा हे बघा, थोडीफार जास्त लेडीजना आवडणारी मोरमध्ये आणि हे पूर्ण डिझाईन अशी असणार आहे.
त्यातली इथं ब्लाऊज पीस असा असणार आहे.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे.
हा असा ब्लाऊज पीस असणार आहे. पदर जो असणार तो असा पदर असणार आहे बघा.
अच्छा, हा पदर आहे काय?
घातल्यानंतर खूप रिच दिसणार दादा इथं.
ही कितीला आहे?
ही तुम्हाला 280 रुपयाला पडणार.
280 रुपयाला.
280. हा बघा, हे कॉम्बिनेशनमध्ये त्याच्यामध्ये फक्त ब्लॅकच आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप कॉम्बिनेशन भेटेल बघायला.
अच्छा
असे रिच रिच कॉम्बिनेशन असणार आहे सर. हा बघा, हा पदर असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि हा तिथं हा पदर असणार आहे आणि हा ब्लाऊज पीस असणार आहे बघा.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे ना आणि बुट्टीमध्ये आहे ना, आणि हा पदर आहे पूर्ण.
हा बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आणि ऑल ओव्हर साडीला डिझाईन असे असणार आहे बघायला. सुंदर अशी डिझाईन असणार आहे.
अच्छा, हे
त्यातले तुम्हाला कलर दाखवतो मी.
हा यातले कलर दाखव.
यातले कलर बघा, कॉम्बिनेशनमध्ये सगळं. त्याची प्राइस मात्र फक्त 550 रुपये असणार आहे.
अच्छा, 550 रुपये.
550 रुपये. ते मोरपिसीला बेबी पिंक कॉन्ट्रास्ट.
अच्छा, सुंदर कलर आहे.
हा लेडीजना चंद्रकोर आवडणारी बघा, 450 रुपये फक्त.
हा आता ट्रेंडिंगला खूप चालते चंद्रकोर.
हा ट्रेंडिंगला चालणारी, लेडीजना खूप आवडणारी, 450 रुपये.
450 रुपयाला.
आणि त्यानंतर आपल्या डेली यूजसाठी बघा 500 रुपये जोडी.
अच्छा, ही 500ला जोडी, म्हणजे कॉम्बो ऑफर पण आहे.
500 रुपये. हा 500 रुपये कॉम्बो ऑफर पण आहे. पूर्ण ऑल ओव्हर बांधणीमध्ये असणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. तिला हा ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस आहे ना.
500 रुपये जोडी आहे त्यामध्ये बघा.
अच्छा, हे बघा, या 500 रुपयाला जोडी, कलर.
त्यातले कलर 500 रुपये जोडी. त्यातले कलर भरपूर डिझाईन भेटेल तुम्हाला आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर. आपलं शॉप जे आहे डोंबिवली ईस्टला असणार आहे, तलाव सिटीच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर.
अच्छा, चालेल, thank you.
धन्यवाद.
हा बघा, हा एक दुसरा स्टॉल आहे. हा कोणता आहे? ब्युटी. अच्छा, काय प्राइसमध्ये नेल पेंट?
70.
70 रुपयाला आहे. अच्छा, 70 रुपयाला. आणि हे काय आहेत ना प्राइसमध्ये?
हा लिपस्टिक आहे.
कितीला असते?
लिपस्टिक्स आहेत 80 रुपीज.
80 रुपयाला. हा कोणता प्रोडक्ट आहे?
40.
अच्छा, 40 काय पण आहे?
हे नेल पेंट रिमूव्हर आहे.
अच्छा, नेल पेंट रिमूव्हर आहे. ओके.
30.
हे 30 रुपयाला.
Eyebrow pencil.
अच्छा, हे आयब्रो पेन्सिल्स.
60. Sindoor pencil.
अच्छा, हे सिंदूर पेन्सिल 60 रुपये. हा कसला कॉम्बो आहे का हे?
Lipsticks.
हा पूर्ण पॅक आहे का सहाचा?
नाही, सिंगल सिंगल single one.
सिंगल घेऊ शकतो. अच्छा, कितीला यामध्ये? एक ते एक 90 रुपये.
90.
व्हाईटमध्ये काय आहे? पण रिमूव्हर आहे.
बेस कोट आहेत ते.
अच्छा, बेस कोट आहे. काय प्राईसमध्ये ते?
हे 90 रुपीजला आणि याच्यावरती हे फ्री आहे. हे पण नेल पेंट फ्री आहे.
अच्छा, 90ला घेतलं तर हे फ्री आहे. ठीक आहे.
नेल पेंट रिमूव्हर आहे हे.
अच्छा, नेल पेंट रिमूव्हर चांगला आहे. हे बघा, या स्टॉलचं नाव काय आपल्या?
अच्छा, MK beauty. ठीक आहे, चला thank you. हा बघा, हा आहे रामबंधू. काय दादा, काय ऑफर आहे आपल्याकडे?
हाँ सर, ये 1 kg का पिकल है, 1+1 है सर.
अच्छा, हा 1 किलोचा लोणचीची बरणी आहे.
हाँ, वन, हाँ, 1 प्लस 270, 1+1.
याची MRP किती आहे? 270, पण एकावर एक फ्री, म्हणजे 270ला 2.
हाँ, दोन. हे 100ला एक.
अच्छा, हे 100 रुपयाला एक. याची MRP 130 रुपये, 30 रुपये ऑफ, अर्धा आहे ना?
हाँ, हो हो. हे, हाँ, हे 200 ग्राम से 60 रुपये में एक और 100 में दो.
अच्छा, हे 200 ग्रामचे 60 रुपयाला एक,
हाँ, 100ला दोन.
100ला डायरेक्ट 2.
हो.
पापडवर काय आहे?
उडद पापड 1+1, 90, 90ला दोन.
अच्छा, 90ला 2, म्हणजे MRP वरती 2.
हाँ. हो.
त्याच्यावरती किती हे फ्लेवर आहेत का हे?
तीन है, मूंग, उड़द और पंजाबी.
अच्छा, आणि कॅचअपवरती?
ठीक. टोमेटो केचप 50 MRP, 40 का एक.
अच्छा, 40 रुपयाला एक.
एक और ये 150 में दो है, 1+1.
अच्छा, हे 150ला 2, एकावर एक फ्री.
हाँ, 80 का एक.
हे काय आहे इकडे?
हींग है सर, हींग.
अच्छा, हिंग आहे.
हींग, हींग.
हिंगवरती काय ऑफर आहे?
हींग, हींग 1+1 है सर.
अच्छा, एकावर एक फ्री आहे.
हाँ, एकावर एक.
हे काय पापड आहेत ना? हे नाचणीचे पापड आहेत.
हाँ, नाचणी.
हे मेथी आहे, कस्तुरी मेथी आहे.
कस्तुरी. हाँ,
याच्यावरती काय ऑफर आहे? कस्तुरी 40 रुपयाला एक आहे.
40 का एक है सर. हाँ, ये शेजवान चटनी है, सॉसेस है.
इथे शेजवान आहे, सॉसेस आहेत, कॅचअपचे असे छोटे छोटे पाऊच पण आहेत. हे केसर मिल्क आहेत. इकडे मसाला आहे ना, हे पावडर आहे.
केसर मिल्क मसाला. हाँ, पाउडर है सब.
अच्छा, रामबंधूचा स्टॉल आहे. चला thank you. हा बघा, हा एक बाजूला स्टॉल आहे. नमस्कार दादा, हेल्मेट घालूनच बसलायस.
नमस्कार. हा, घालून बसलाय.
कितीला आहे?
150 होलसेल भाव.
150 रुपये. अरे वा, फक्त 150 रुपयाला आहे बघा. ह्याच्यात 2 शेड आहेत काय?
दोन शेड आहे, सहा कलर भेटेल.
अच्छा, म्हणजे हा पण आहे ट्रान्सफर, म्हणजे हा पण एक आहे आणि ब्लॅकमध्ये पूर्ण.
हा. ब्लॅक आहे,
आणि हे बघा, हे कलरिंग एक आहे.
सहा कलर आहे.
6 कलर आहेत ना?
हा, सहा कलर आहे. एक यो कलर आहे, नंतर हे समोर एक लावले तो कलर आहे.
अरे मस्त आहे. हा तो येल्लो शेडमध्ये आहे ना?
हा, येलो शेडमध्ये आहे.
150 रुपयाला.
हा,
हे कसं कसं दाखव बरं, यूज कसं करायचं, कसं घालायचं?
असं यूज करायचं त्याला.
आणि वरचं ओपन होतं?
हा, तर होतं ना. एक एक काढणार तर आपलं हे होतं.
अच्छा, फक्त स्पेक्स पण करू शकतो. पण सॉलिड आहे, धुळीसाठी खूप छान आहे ना?
हा,
छान आहे. 150 रुपयाला. हे काय
हे रजा आहे, रजा आहे.
रजाई आहे?
आतराची अंगावर घ्यायची.
किती बाय किती?
हं? 6 बाय 7 आहे.
6 बाय 6 बाय 7.
7. हा, 6 बाय 7 आहे.
कितीला आहे?
हे 550 रुपये आहे, पण 500 रुपया डिस्काउंट करून, 50 रुपया डिस्काउंट करून 500 रुपया.
अच्छा, 50 रुपये डिस्काउंट, 500 रुपये.
हा, हे पण खोलून दाखवू का तुम्हाला?
एक दाखवतोस का खोलून? दाखव बरं.
हा, बघा ना, दाखवायला नाही तुम्ही व्हिडिओ घेता तर दाखवायला काय नाही.
हे
मला सांगा कोणत्या यूट्यूबमध्ये टाकणार तुम्ही, सांगा मला.
सांग, अक्षय कांबळे दाखव. रजाई आहे, कम्फर्ट कम्फर्ट.
हे कम्फर्ट आहे, रजा आहे.
अरे चांगलीच मोठी आहे रे.
डबल बेडची आहे.
डबल बेडची, ते पण 2 in 1 आहे ना?
हा, बॅक साईडला पण आहे, बॅक साईडला पण आहे ना.
बॅक साईडला पण डिझाईन आहे ना? चांगली जाडी आहे.
झाड आहे, याला रजाई बोलते, कम्फर्ट बोलते, अंगावर घ्यायच्या.
हा रजाई, कंपड, अंगावर किंवा खाली.
और टूरमध्ये जाणार तर एवढी घडी होऊन जाणार.
अच्छा, 500 रुपयाला ना इकडे?
500 रुपया.
अच्छा, याच्यामध्ये अजून पॅटर्न कलर आहेत का?
कलर बलर सगळं आहे, पण माल आता गोदाममध्ये आहे.
अच्छा, अजून खूप आहेत ना म्हणजे.
खूप खूप आहे माल याच्यामध्ये.
चालेल, चल thank you. हा
हा, thank you दादा.
हा बघा, हा स्टॉल खेळणीचा आहे. आणि इकडे काय प्राइसमध्ये दादा आपल्याकडे खेळणी?
50 का मिलता, मिलता 45 से खरीदते थे.
हा दादा, दादा काय प्राइसमध्ये आपल्याकडे खेळणी? हा दादा, काय प्राइस काय?
कितना चाहिए सर?
काय प्राइस काय याची?
50 सर.
50 रुपये. 50ला आहेत काय टेडी? आणि हे कितीला आहेत?
वो भी 50.
हे पण 50. ओके चालेल, ठीक आहे, thank you. बघा आता त्याच्या बाजूला आपण स्टॉल कव्हर करतोय. आणि इकडे काय दादा हे
चीज बॉल आहे.
चीज बॉल कितीला आहे?
20 रुपये कुठलं म्हणजे.
20 रुपये. आणि हे
हे मसाला स्टिक.
हे पण 20-20 रुपयाला आहेत.
सगळे 20, कुठलं 20.
अच्छा, सगळे 20. यातले कोणतेही घ्या 20-20 रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहे?
हे 60 रुपये, हे 3 60 रुपये, हा 50 आणि हा 150.
अच्छा, हे 60 रुपये. हे पण 60 रुपये. हे कितीला?
150.
हे 150 रुपयाला. बबलचं आहे. हे कितीला?
हे 50.
अच्छा, हे 50 रुपयाला आहे.
हे बघा.
छान आहे रे. घरचं वापरू शकतो ना आपण?
हां, साबण साबण पाणी करायचं, शॅम्पू तर घ्यायचं, पाणी करायचं.
एक मी ट्राय करतो. फक्त असं डीप करायचं.
हां, आणि तो हा बटन, हा बघा, हा बटन दाबा.
कोणतं आलं?
हां.
अच्छा, हा बटन दाबायचा का? अरे सुंदर आहे रे. सेलवर आहे?
हो, सेलवर आहे.
किती सेल?
3 सेल असतात त्या.
अच्छा, 3 सेल असतात.
हां, त्यासोबत 3 सेल पण भेटतील.
अच्छा, 3 सेल पण मिळतात.
हम्म.
म्हणजे 150 रुपयामध्ये सेल पण.
हम्म.
छान. सगळ्या प्रकारचे तिथे स्नॅक्स आहे. ठीक आहे, 20-20 रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो बॅग आहेत. काय दादा, काय प्राइसमध्ये बॅग या?
200ला.
200ला कोणती पण?
हां हां, 350 वाली. कलर जे असेल ते बनवून देतो मी.
हे बघा, हे 200-200 वाले.
फक्त सांगा. हो, आता याच्यामध्ये तुम्हाला हिरवा पाहिजे हिरवा देईल, लाल लाल, व्हाईट पाहिजे, मिक्स पाहिजे दोन कलर पण भेटतो.
छान आहे, नवीन स्टॉक आहे ना सगळं?
हाँ,
हे बघा, 200-200.
लगा दो सर, उसके बाद आपको वाला 350.
हा ठीक. आणि हे कितीला आहे तिकडे? हे 350 रुपयाला आहेत काय? हे 350. आणि इकडे कितीला जात आहे?
सगळे 100, कुठले पण घ्या.
अच्छा, कुठलेही घ्या 100 रुपयाला. आणि मोठा पॅक पण हा
मोठा दुकानात 200, आपल्याकडे 100, 4 डझन बांगडा.
हे 4 डझन आहेत. हे बघा, 100 रुपयाला.
200 कॉस्ट आहे त्याची कुठे.
त्यातले कुठलेही घ्या 100-100 रुपयाला.
लटकनचे पण 4.
100.
हे बघा 100 रुपयाला 4.
लहान नाही का याच्यापेक्षा? लहान छोटा.
सुंदर.
बरोबर आहे, घाला गडाला मग वागतात ना.
घ्या दादा.
रोज घालणार आहे म्हणजे ठीक आहे ना ती साईज. लहान घेतलं तर मेटलच्या बांगड्या वागतात ना, हे तुम्हाला इझी पडेल.
100 100 रुपयाला.
छोटे गडे पण तुम्ही लावू शकता मागे पुढे, सटकणार नाही. हा 150ला विकतो मी, कितीला पडेल तुम्हाला?
यातला कुठलाही सेट घ्या 100 रुपयाला आहे.
अटकला का?
चला हा बघा, हा जो स्टॉल आहे स्नो बिस्किटचा आहे. इकडे हा स्टॉल आहे की पापडचाच आहे. कसं आहे दादा हे पापडचं पॅकेट?
वो 200 रुपीज़ का पैकेट है, 500 ग्राम।
अच्छा 200 रुपयाला. आणि हे वाले?
सबका रेट अलग अलग है.
अच्छा वेगवेगळी रेट आहेत. हे चकलीचं कितीला आहे? 150. आणि एक कुरडाई 70. इकडे पण पापडचाच आहे. हे कितीला आहे लाल पापड आहे? रेड चिली 250 रुपये. अर्धा किलोचं पॅकेट आहे ते. हे ग्रीन चिली आहे. हे बघा टी शर्ट इथं प्रिंट काढून मिळते त्याला. टी शर्ट काय प्राइस आहे रे टी शर्टची?
200 रुपये.
विथ प्रिंट ना? अच्छा 200 रुपयाला विथ प्रिंट. दाखव टी शर्ट दाखव. सगळे साईज आहेत काय?
कोई भी साइज चलेगा, XXL तक.
सिल्क आहे ना? 200 रुपयाला. 50 रुपयाला आहे. हे पण 50ला पॅकेट आहे, पण 50ला.
Hello hello
आणि हे पाव किलो कसे आहेत? हे 50 रुपयाला पाव kilo आहे.
hello hello, base थोडा कमी करा.
आणि हे लाडू पण 50 रुपयाला आहे. हे पण 50 आणि हे पण 50 रुपयाला आहे शेवचे लाडू.
हॅलो हॅलो, लेवल द्या, लेवल द्या.
आणि हे कुरमुरचे लाडू हे 20 रुपयाला आहे.
हॅलो हॅलो
आणि हे राजगिरीचे हे पण 20 रुपयाला आहे राजगिरीचे. आणि हे कसं आहे?
हॅलो
80 रुपये पाव आहे म्हैसूर पाक ते.
अच्छा म्हैसूर पाक 80 रुपयाला पाव आहे.
हॅलो, शार्प करा.
हे बघा हे 50.
Hello hello
हे बघा हे बिस्किट पण इकडे 50 रुपयालाच आहे. हे पण 50 रुपयालाच आहे.
hello
हे सगळं स्वीटचं आहे. हे बघा इकडे स्वीटचं आहे. हे बघा बालुशाही. बालुशाही कशी आहे? 70 रुपयाला पाव. आणि या साईडला आहे बघा इकडे घड्याळाचं आहे. घड्याळाचं बघू शकतो आपण. हे बघा या 100-100 रुपयाला घड्याळ आहेत. हे बघा या 100-100 रुपयाला घड्याळ आहेत. समोरच्या घड्याळ आहेत त्या 150-150 रुपयाला आहेत. इकडे जी घड्याळ आहेत ना हे बघा ही 200 रुपयाला आहे. हे बघा हे सिल्वर 200 रुपये.
hello
हे बघा ही गोल्डन एक 200 रुपयाला आहे.
hello,
हे 200ला आहेत.
monitor झालं थोडं.
आणि तिकडे हे बघा 150ला आहेत. ते सगळे लेडीज घड्याळ आहेत.
हॅलो हॅलो
आणि हे लहान बाळाचे कितीला आहेत बोललास तू? 100 रुपयाला आहे लहान बाळाचे. हे बघा इकडे 100-100 रुपयालाच आहे. बघा हा जो स्टॉल आहे इकडे काही घ्या 10-10 रुपयाला आहे. आणि काही गोष्टी 50 रुपयाला पण आहे, 100 रुपयाला पण आहे. इकडे बघा हे मोत्यांचे कितीला आहेत? कितीला आहेत हे मोत्यांचे?
10 रुपये भाऊ.
हे 10 रुपयाला आहेत.
हे बघ आणि पण हे बघ छान आहे.
हे पण 10-10 रुपयाला आहे. हे चाप आहे 10-10 रुपयाला आहे तिकडे. हे 10 रुपये.
बाबू तुला कोणता होतो घे.
हे 10 रुपये.
आणि शे घेऊ काय?
हे बघा हे 10-10 रुपयाला आहे. हे बघा हे पण 10-10 रुपये.
आणि शे बघ हे घेऊ काय?
एवढं कशाला मग?
हे बघा, हे इकडे 100-100 रुपयाला.
सुनिए, इसको रखिए, ठीक है.
हे बघा, हे 100ला आहे.
अभी आता हूँ तो देता हूँ, अब तब तक KYC complete हो जाएगा थोड़ी देर में.
हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे. हे कितीला आहेत?
कोई भी आएगा तो बोल देना चालू हो गया है, ठीक है.
हा दादा, हे कितीला आहेत रे?
इसको साइड में रखो, इसको दिखाओ मत, मैं आपसे चालू करता हूँ.
सुंदर आहे.
हाँ हाँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ.
कितीला आहे दादा हे?
अभी KYC किया हूँ, कंप्लीट हो जाएगा.
70 रुपये.
70 रुपये. आणि हे बघा, हे 100-100 रुपयाला झुमके आहेत.
मेरा नंबर ले लो.
हे कितीला आहेत हे?
वो 20 रुपये का सर.
अच्छा, 20-20 रुपयाला आहे ते. आणि हे बांगड्या?
50.
हे 50. हे 50 वाले आहेत. स्नो बिस्किटची काय प्राइस आहे? 50 रुपये. आणि हा बघा, हा गेम झोन आहे इकडे. कसं आहे काय, कितीला आहे?
50 से 2 चान्स आहे.
अच्छा, 50ला 2 चान्स. सगळे ग्लास खाली पडले की गिफ्ट.
हा, सगळे ग्लास पडलं तर काय पण घेऊ शकतो.
चालेल, चल, thank you.
और ये 50 ला.
या साईडला बलून्स आहे आणि इकडे पण तेच सेम आहे, स्वीटचं आहे इकडे. कलाकंद कसं आहे?
100 रुपये का.
अच्छा, 100 रुपयाला पॅकेट आहे.
100 बोल.
स्वीटचं आहे. आणि इकडे पापड मसाला आहे, पोटॅटोचं आहे, स्प्रिंग रोल कसं आहे दादा हे? 50 रुपयाला आहे हे, 50. आणि पापड मसाला ते पण 50. अच्छा, पापड मसाला पण 50. आणि हे बघा, हे समोर स्टेज आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो बघा, मनोरंजन पार्क बालनगरी आतमध्ये. आणि बालनगरीचे आहे ना 60 रुपये, 80 रुपये काही राईडचे आहेत. हा 60-80 असे आहेत. हे बघा, इकडे पण हा पूर्ण गेम झोन आहे. या साईडला आपण बघू शकतोय बघा, इकडे पण पापड मसालाच आहे. हे बघा, हे पण पापड मसालाच आहे इकडे. आणि इकडे आहे गोळा सरबत आहे. इकडे एक थोडंसं वेगळं आहे. कितीला जात आहे? 30 रुपये. आणि हे 50 रुपये. या साईडला दाबेली आहे. कशी आहे दाबेली? 20 रुपयाला दाबेली आहे. आणि इकडे परत सेम असं स्वीटच आहे बघा. त्याच्याकडे काय वेगळं काय आहे? अच्छा, खजूर आहेत काय? हे पण स्वीटचाच आहे इकडे सेम. हा टॅटोच आहे बघा, name tattoo offer 999 only. या साईडला मोहितो आहे. कसं आहे रे सरबत? 50 रुपये. आणि हे काय गेम आहे काय? कसं असणार आहे? किती रुपये? हा, किती रुपयाला रे? 50ला किती चान्स? 2 चान्स.
क्या चाबी से खोल नहीं है.
चालू हो गया.
चल, 50ला 2 चान्स. आणि या साईडला बघा आईस्क्रीम आहे.
ये मैं तो लिए 5 मिनट लगेंगे ना आइसक्रीम पे करना.
कितीला प्लेट आहे?
30 रुपीज.
30 रुपये. हा बघा, हा स्टेज आहे बाजूला आणि खरंच खूपच स्वच्छता आहे इकडे. हे बघा, मध्ये असं बघू शकतात तुम्ही. फूड कोर्टला पण आपण जाणार आहे. फूड स्टॉल त्या तिकडे आतमध्ये आहे. हे बघा, खूपच छान अशी स्वच्छता केलेली आहे. हे बघा, लहान मुलांसाठी पण खूप आहे. हे बघा, छान असं स्टेज बांधलेलं आहे इकडे. हे बघा, हा स्टेज म्हणजे इकडे ना बसायची पण अरेंजमेंट चांगली आहे, असं बसू पण शकतो आपण. आणि या साईडला आहे ना बालनगरी आहे तिकडे. आणि तिकडे आपण हे बघा गाडीची राईड्स आहेत. चला आता आपण डायरेक्ट फूड स्टॉलकडे जाऊया. इकडून हे तुम्हाला मी दाखवतोय बघा, तिकडून जी सुरुवात होते ना स्टॉलची, हे बघा, हे असं पूर्ण मी एक राऊंड तुम्हाला दाखवतो. हा बघा, चारी बाजूनी स्टॉल आहेत. हे बघा मित्रांनो, याचा 2 राऊंड आहेत ना, 100 रुपयाला 2 राऊंड आहे. हे बघा, इकडचे इकडे असे 2 राऊंड मारतील, तिकडून असं गेलेत की तिकडून रिटर्न 2 राऊंडमध्ये. हे बघा मित्रांनो, इकडून आहे ना फूड स्टॉल आहे ना स्टार्ट होतात आहे. आणि व्हेज नॉनव्हेज ना दोन्ही आहे, तर प्रत्येक स्टॉल आपण कव्हर करणार आहे. सुरुवातीला हा स्टॉल आहे मोहितोचा आहे, इकडे मोहितो आहे आणि पिझ्झा आहे. ते बघा, बर्गर आहे, पिझ्झा आहे. छोटा पिझ्झा कसा आहे?
40,
40 आणि मोठा 70.
70,
बर्गर
40, 60.
40 60.
वेफर पाव आहे 20 रुपये.
काय वेफर पाव कितीला?
वेफर पाव. पाव आयटम आहे 20 रुपये.
20 रुपयाला. आणि मोमोज आहेत का इकडे?
50.
नॉनव्हेज व्हेज दोन्ही आहेत का? दाखवू शकतात. हे वरचे काय व्हेज चिकन आहेत.
चिकन.
कसे ते?
चिकन 70 रुपये.
70 रुपयाला. किती पीस?
6 पीस.
6 पीस. आणि व्हेज
व्हेज 50ला 6 पीस.
50ला 6 पीसला. हे बघा, इकडे पण सेम मोहितोच आहे. हे मॉकटेल आहे. कसं आहे दादा मॉकटेल?
50 रुपयापासून स्टार्टिंग.
50 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना?
हो, 50.
आणि हे काय? अच्छा, केक आहे, पेस्ट्री आहे. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, आई एकवीरा आगरी कोळी स्पेशलिस्ट. हे बघा, इकडे प्रॉन्स आहेत. हे प्रॉन्स आहेत ना? कशी प्लेट आहे ते?
300ला 6 पीस आहे. प्रॉन्स कोळीवाडा आहे. आणि हे काय आहे मधलं?
चिकन 65.
अच्छा, चिकन 65 कितीला?
चिकन 65 200 रुपये प्लेट.
200 रुपये प्लेट. आणि लॉलीपॉप 200 रुपये प्लेट. हे बघा, सुरमई आहे, बोंबील आहे, बांगडा आहे, पॉपलेट आहे. हे बघा, इकडे बघा, एक पॉपलेट बघा. हा एक पॉपलेट कसं आहे?
हा 600ला एक आहे, 600ला दोन आहे.
600ला एक, 600ला 2,
सुरमई 500ला पीस आहे.
500ला पीस. आणि
हे पापले बांगडे घेतले 200ला दोन आहे. बोंबील घेतले 300 रुपये प्लेट आहे.
200ला 2, 300 रुपये प्लेट. हे बघा, हे पाया सूप आहे ना,
पाया सूप आहे. पाया सूप घेतला ना का 300 रुपये प्लेट आहे.
300 रुपये प्लेट आहे.
हा, मटन कलेजी 300, दालमुंडी 300, चिकन 300, गावठी चिकन 350, मटन 350.
ही पण 300. अच्छा, गावठी चिकन 350 आणि मटन 350.
350.
अरे वा, हो खेकडा बघा कशी आहे मोठी साईज.
साईज खेकड्याची 600ला एक आहे, छोटा घेतला तर 250ला लागणार.
अच्छा, हा 250 आणि हा 600.
मोठा 650.
आणि हे
हे 300 900ला प्लेट आहे, 300ला एक पीस आहे.
अच्छा 300ला एक पीस, 900ला तिन्ही. तर बघा, यांच्याकडे ना अशी थाळी पण मिळते. ही सुरमई थाळी आहे, मटन थाळी, पॉपलेट थाळी आणि चिकन थाळी. आणि याबरोबर आहे ना वडे पण मिळतात. तर वडे किती मिळतात याबरोबर?
तीन.
3-3 वडे पण मिळतात. सुरमई थाळी कशी ताई?
सुरमई थाळी 600 रुपये.
ही 600 रुपयाला आहे. आणि पॉपलेट थाळी
पापलेट थाळी घेतली तर तुम्हाला 400ला लागेल.
400ला.
मोठा पापलेटवाली घेतली तर 600ला लागेल.
अच्छा, मोठे पॉपलेटवाली 600 रुपयाला थाळी. आणि चिकन थाळी
चिकन थाळी 350.
350 रुपयाला, 450 रुपयाला.
मटन थाळी घेतली 450ला. सगळं स्पेशल आगरी पद्धतीचा.
हे बघा, आणि असे 3 वडे, भाकर, हे बघा भात आणि रस्सा, कांदा, लिंबू. प्रत्येकाला असे 3-3 वडे आणि एक एक भाकर आहे. या स्टॉलला नक्की विजिट करा. हे बघा, चला thank you. आणि हे बघा, हे काय चायनीज. अच्छा, चायनीज आहेत काय? ओके, हे चायनीज आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा. इकडे काय आहे? एक मिनिट हा. काय दादा हे पावभाजी कशी प्लेट आहे? 50 रुपये. आणि इकडे काय आहे? इकडे काय दादा आपल्याकडे
आपल्याकडे व्हेज बिर्याणी आहे.
बघू शकतो का? ही व्हेज बिर्याणी आहे.
ही आपली व्हेज बिर्याणी आहे.
कितीला आहे?
100 रुपये व्हेज बिर्याणी आपली.
100 रुपये व्हेज बिर्याणी.
ही आपली तंदूर बिर्याणी आहे.
अच्छा, ही तंदूर बिर्याणी, तंदूर दम बिर्याणी कितीला ही?
हां, तंदूर दम बिर्याणी ही 140 रुपये.
140 रुपयाला.
ही आपली चिकन बिर्याणी आहे, चिकन तंदूर बिर्याणी ही 120 रुपये.
अच्छा, ही रेग्युलर चिकन बिर्याणी कितीला ही? 120 रुपयाला. छान. आई माऊली कॅटरर्स ना?
आई माऊली.
हा बघा, हा जो स्टॉल आहे या स्टॉलचं नाव आहे P3 fast food. आणि नमस्कार, आपल्या स्टॉलवर काय काय मिळतं?
नमस्कार. आपल्याकडे मोमोज आहे, फ्रँकी आहे, pizza, burger, French fries, nuggets, हे सगळं आहे.
okay, काय प्राइस काय मोमोजची काय प्राइस आहे?
मोमोजची प्राइस
मागे दिलेला आहे. पेरी पेरी मोमोज
अच्छा, स्टीम कितीला आहे? 50 रुपयाला आणि 60 रुपयाला. चिकन कितीला आहे? 90 आणि 100. आणि स्टीम किती? 70-80. आणि नंतर
स्टीम आणि फ्राय वेगवेगळे केलेले आहेत.
अच्छा, बघू शकतो का? नाही नाही,
मेन्यू बघायचा. हे साधेवाले.
हे साधे आहेत काय? हे व्हेज आहेत.
हे पनीर आहेत.
अच्छा, हे पनीर आहेत.
हो, 6 पीस आहेत.
किती पीस येतात? 6 पीस.
आणि हे चिकन आहे.
हे चिकन आहे. ओके. आणि यात काय आहे?
यामध्ये तेल आहे.
हे फ्रायर आहे, फ्रँकीसाठी आहे हे सगळं.
अच्छा, आणि हे काय फ्रँकीचं आहे? ओके, ठीक आहे, चालेल.
आपला पिझ्झा पण आहे, तो ओव्हन पिझ्झा आहे, तवा पिझ्झा नाही आहे. पिझ्झामध्ये पण आपण मॉझरेला चीज टाकतो आपण, पूर्ण चीजी आहे.
अच्छा, ओन पिझ्झा. त्याची काय स्टार्टिंग काय प्राइस आहे मग?
स्टार्टिंग आपल्याला आहे ना 65 पासून आहे पिझ्झाची.
अच्छा, 65 रुपयापासून आहे का स्टार्टिंग?
हा, मेन्यू वगैरे सगळे आहेत आपल्याकडे.
आपल्याकडे मेन्यू वगैरे सगळे बनवलेले आहे.
अच्छा,
नगेट्स पण आपले पूर्ण चीजी आहेत.
ओके. स्टॉल नंबर काय आहे?
चीज साठी कोण स्टॉल नंबर नाही दिलेला ऍक्च्युली.
अच्छा, ठीक आहे. या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, P3 स्टॉलला. चालेल, चला, thank you. हा संस्कृती चायनीज सेंटर आहे. इकडे बघा, चायनीजचे सगळे प्रोडक्ट आहे, लॉलीपॉप आहेत. आणि हे काय? चिल्ली. कसे लॉलीपॉप?
100 रुपये हा.
100 रुपयाला हाफ. आणि हे 100 रुपयाला हाफ. इथं काय स्टिक्स आहेत, चिकन स्टिक्स आहेत ना. नमस्कार दादा, कसे स्टिक्स?
ते आपलं चिकन स्टिक आहे ना 60 रुपीजला आहे.
अच्छा, 60 रुपयाला आहे ना. ठीक आहे. हेच एकच मिळतं का अजून काय आहे?
आपल्याकडे आहे ना एक नवीन डिश आहे स्वतः, ही पण मी स्वतः बनवलेली आहे, म्हणजे ट्राय केली म्हणजे कस्टमरसाठी, म्हणजे एक करायला.
हा, बरोबर आहे, थोडं वेगळा काहीतरी.
माझा स्टॉल आहे तिकडे, तर मी बोलत चला जरा आज पब्लिक येतात आणि आपल्याकडे स्पेशलमध्ये ना अंडे का फंडा म्हणून एक डिश आहे आणि अंडा घोटाळा.
अच्छा अच्छा, अंडे का फंडा.
अंडे का फंडा म्हणजे आहे ना आपली प्रॉपर डिश मध्ये स्वतः मी युनिक बनवतो, एक सँडविच बनवतो, ते 150ला आहे.
ते कसे अंडे का फंडा कितीला आहे? 150ला. आणि अंडा घोटाळा
अंडा घोटाळा 80 रुपीजला.
80 रुपयाला. हे कसं स्पायसी आहे काय?
स्पायसी म्हणजे खायला एकदम जिभेवर चव वेगळीच आहे.
अच्छा, नक्की स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉलचं नाव आहे जय मल्हार.
जय मल्हार.
Thank you. या स्टॉलचं नाव आहे श्री सद्गुरू कृपा आगरी खानावळ. आणि इकडे काय बघा, मुंडी थाळी 150 रुपयाला आहे, लिव्हर पेटा 100 रुपयाला, भाकरी 20 रुपयाला आहे. यात काय
या दालमुंडी आहे,
दालमुंडी आहे काय? दाखव जरा. आणि यात काय आहे?
या लिव्हर पेटा, लिव्हर पेटा
काय आहे? अच्छा, कलेजी. कसं प्लेट आहे?
हे 100 रुपये प्लेट आहे आणि दालमुंडी आहे ना 150 रुपये.
हा, ही दालमुंडी 150 रुपये. चालेल. हे बघा, हे शोरमाचा स्टॉल आहे. कसं आहे शोरमा?
50ला एक आहे.
50ला एक आहे.
अच्छा, बिर्याणी पण आहे काय? दाखव जरा बिर्याणी. ही कोणती बिर्याणी आहे?
टिक्का बिर्याणी आहे.
हैदराबादी. कितीला आहे, कशी आहे बिर्याणी? 100 रुपयाला. आणि ही ही पण, ही कोणती आहे पण?
हे पण 100ला आहे. टिक्का बिर्याणी आहे.
ही दम बिर्याणी 100 रुपयाला. अरे वा, छान. कोणतीही घ्या, चिकन बिर्याणी या दम बिर्याणी 100 रुपयाला.
फ्रेंच फ्राईज आहेत, मोमोज आहेत.
मोमोज पण आहेत ना?
पर पीस 100, पर प्लेट 100 रुपये.
पर प्लेट 100 रुपये. चालेल. हा बघा, हा स्टॉल आहे Aniruddha modern kitchen and caterers. चला, thank you. हे बघा, हे वडापाव 20 रुपये, समोसा पाव 20, पॅटीस 20 रुपये, भजी पाव 20 रुपये. आणि इकडे बघा, इकडे पण स्वीट आहे. हा बालुशाही कशी आहे?
50 रुपये पाव.
अच्छा, 50 रुपये पाव.
अगर एक चाहिए तो 10 का आएगा, एक चाहिए तो 10 का.
हा, अच्छा, एक पाहिजे तर 10 रुपयाला. जिलेबी पापडा पण आहे. हे पाणीपुरी शेवपुरीचं आहे. इकडे बघू शकतो आपण, फास्ट फूडचं आहे. पाणीपुरी शेवपुरी तेही एक फास्ट फूडचंच आहे. हे बघा, आणि समोर आपण बघू शकतो अशी बसायची आहे ना, मस्त अरेंजमेंट केलेली आहे बसायला, सिटिंगला पण. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.